किरण घ्या ना. आणि साहेबांच्या संकल्पना आदेश नुसार पूर्ण देशातील ज्या नद्या प्रदूषणमुक्त करायच्या, ज्या प्रदूषित झालेल्या आहेत, त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील पवित्र गोदावरी नदी, नंदिनी, वालदेवी आणि दारणा या चार प्रदूषण मुक्त व्हावे म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद आहे. संपूर्ण नाशिक शहरातील गोदावरी जेवढे STP plant आहे गोदावरी नदीच्या महानगरपालिकेने केलेले, महानगरपालिका हद्दीमध्ये, ते कोणतीही प्रकारता तसंच पाणी सोडून दिलं जातं. जर STP plant पूर्णपणे कार्यान्वित केले तर निश्चितपणे नद्या प्रदूषण मुक्त होतील. आता समजा नंदिनी आहे, नंदिनीवर काही STP plant नाही, त्याच्यावर STP plant केला पाहिजे. वालदेवी नदीवर STP plant केले पाहिजे, कारण संपूर्ण पाणी त्या भागातलं सोडलं जातं आणि ते तसंच पाणी त्यांना जातं, त्यामुळे त्या प्रदूषित झालेल्या आहेत. तसंच आहे. आपण जर बगूरला गेलं, पासून जर बघितलं, बगूर हे 15-20 हजार लोकसंख्या नगरपालिका आहे, नगर परिषद आहे. तिथून आपण बघितलं तर संपूर्ण गावांमधलं ग्रामपंचायतींचं पाणी, गावांचं पाणी नद्यांमध्ये मिश्रित होतं आणि त्या पूर्णपणे प्रदूषित झालेल्या आहेत. या चारही नद्या प्रदूषण मुक्त व्हाव्या म्हणून आम्ही दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी रामकुंड नाशिक येथे आमचं एक दिवसाचं निदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. आम्ही एक बघितलंय की महापालिकाचा कोणतंही लक्ष नाहीये. महापालिका पूर्णपणे दुर्लक्ष करून या नद्या प्रदूषित करत आहेत. आज 2027 मध्ये सिंहस्थ कुंभ होतोय. संपूर्ण संत येणार, भाविक येणार आणि हे पाणी प्रदूषित कुंभमेळा कसा होणार?
ते प्रदूषण मुक्त व्हावं, पाणी पिण्याजोगं व्हावं, नद्या पूर्णपणे वाहत म्हणजे पाणी असलं पाहिजे त्याच्यामध्ये, त्या त्या पद्धतीने पाण्याचं सुद्धा नियोजन झालं पाहिजे. या सगळ्या विषयांसाठी एक महत्वाचा विषय, गंगापूर गाव ते नांदूर मधमेश्वर पर्यंत पूर्ण पाणवेली आहे. आज आपण बघितलंय की अनेक ग्रामपंचायतींनी सायखेड्याजवळ तुम्ही जा, फक्त काय परिस्थिती बघा. तुम्ही जाखोरी, कोटमगाव, सामनगाव या गावांकडे जा, काय परिस्थिती बघा, पूर्ण पाणवेली नद्यांमध्ये. ही पाणवेली सुद्धा काढली पाहिजे. तुम्ही इथंच जा, आनंदवली शिवारामध्ये पूर्ण वेलीने याच्यासाठी मशनी पण घेतल्या होत्या, पण त्या काम केलं जात नाही आणि महापालिका पूर्णपणे लक्ष देत नाही, कोणीच नाही लक्ष देत. फक्त दररोज मिटिंगा घेताय, सिंहस्थ कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा, कुठेही एकही काम सुरू नाहीये. आणि 2 वर्षावर सिंहस्थ आले. फक्त नागरिकांना करमणूक झालेली सिंहस्थ कुंभमेळ्याच्या मिटिंगांची, एकही काम होत नाही. त्या दृष्टिकोनातून राजसाहेबांनी सांगितल्यानुसार आम्ही रामकुंडावर आंदोलन होणार नाही. आमचं अखंड या नद्या प्रभावित होण्यासाठी, प्रदूषण मुक्त होण्यासाठी आमचं आंदोलन कायम चालू राहणार आहे. याच्या पुढचं आंदोलन आमचं फार मोठं राहणार आहे, ते साखळी उपोषण राहणार आहे आणि ते टप्प्याटप्प्याने हे आंदोलन करणार आहोत. म्हणून आमची महापालिकेला, जिल्हाधिकारी महोदयांना, विभागीय आयुक्तांना प्रदूषण जे आपण मुक्त झाल्या म्हणून मला वाटतं कोणतं मंडळ ते प्रदूषण महामंडळ जे आहे, अहो त्या दिवशी तर त्या मंत्र्यांनी, त्या अध्यक्ष येऊन सांगितलं अगदी स्वच्छ नद्या झाल्या म्हणे. या अधिकाऱ्यांची बाजू घेतली, तुम्हीच लिहिलंय ते, तुम्हीच कमाल आहे. एकही नदी प्रदूषण मुक्त नसताना मंडळाध्यक्ष जर असे असतील तर ही लांछनास्पद गोष्ट आहे. आणि म्हणून प्रशासनाने आजपासून कामाला लागावं. तर आमचं आंदोलन हे फार मोठं आंदोलन राहणार आहे, कायम टप्प्याटप्प्याने आमचं आंदोलन राहणार आहे. यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे.
ना महापालिका तुम्ही गंगेचे पाणी दिले, तुम्ही
अहो, हे मुद्दाम फोटो काढण्यासाठी लोक जातात, दाखवतात मुख्यमंत्री महोदयांना का आम्ही फिरतोय, आम्ही काम करतोय, हे दाखवण्यासाठी ऍक्च्युअली काम झालं पाहिजे. प्रदूषण मुक्त नदी होण्यासाठी चकरणी होणार नाही, त्याला काम करावं लागणार आहे. तुमचे सगळे STP plant कार्यान्वित करावं लागणार आहे. जे ज्या ठिकाणी सांडपाण्यामधून नदीमध्ये पाणी येतं ते थांबवावं लागणार आहे. अजून एक वाघाडी नदीतून सुद्धा येतं, तुम्ही बघताय वाघाडी नदीतून इतकं पाणी येतं. तुम्ही रामकुंडा राहता, आम्ही परवा राहणार आहे ना, तुम्ही बघा फक्त MIDCचं संपूर्ण केमिकलचं कंपन्यांचं पाणी नदीमध्ये येतं. शहराचं पाणी, जेवढे नाले ते अख्खे नाले त्या नदीमध्ये सोडले जातात. कसं पाणी नदी प्रदूषण मुक्त होणार आहे? ही काय छोटी प्रक्रिया नाही. आपण साबरमतीला जा बरं, साबर सारखं काम करणार होते अहमदाबादमध्ये गोदावरीचं, कुठे ते काम? काहीच नाहीये, एक काम होत नाहीये. म्हणून आम्ही हा प्रश्न पूर्णपणे आता आहे. आमचं आंदोलन खूप मोठं राहणार आहे. जोपर्यंत चारही नद्या प्रदूषण मुक्त होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार.
तर मनसे स्वतः
असे पत्रकार साहेब, एक टाइम पण नदी स्वच्छ करून होणार नाही, त्याला संपूर्ण अहो सगळ्या शहरातलं पाणी नद्यांमध्ये सोडलं जातंय. आम्ही काय करणार तिथे जाऊन? झाडू घेणार, फोटो काढणार आणि लोकांना दाखवणार आम्ही नदी साफ करायला लागली. ते होणार नाही काम. हा डोंग तुरा आहे. हे सरकारलाच काम करावं लागणार आहे, हे महापालिकेला काम करावं लागणार आहे, राज्य सरकारला, केंद्र सरकारला काम करावं लागणार आहे. हे काम आम्ही ते करण्यासाठी आमचं उपोषण राहणार आहे, आंदोलन राहणार आहे. आम्ही जन आंदोलन उभं करणार आहोत. आमचं ढोंगी आंदोलन राहणार नाही. आमचं ऍक्च्युअली नदी प्रदूषण मुक्त व्हावे त्या कायमस्वरूपी सिंहस्थ पुरता नाही. आणि आम्ही याच्यामध्ये साधू संतांना सुद्धा भेटणार आहे. इथला जेवढे आखाडे त्यांना उद्या आम्ही भेटणार आहे. आम्ही सर्व पदाधिकारी जाणार आहे.
बैठक सुरू झाली. त्या बैठकीमध्ये नाशिकचा एकही लोकप्रतिनिधीला होत नाही आणि विशेष म्हणजे सर्व नियोजन जळगाव आपले किंवा उत्तर प्रदेश मागे काही महाराष्ट्र हे करत आहे. नाशिक काय करायला पाहिजे?
खरं तर याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील साधू संत महंत एवढे लोकप्रतिनिधी आहे, यांना याच्यातून जे मंडळ आहे मोठमोठे, म्हणजे इंडियाच्या मोठमोठ्या संस्था आहेत त्यांना पण सामील केलं पाहिजे, सगळ्यांना सामील केलं पाहिजे. इथं तसं नाही होत.
मी असं ऐकलं आता दोनच ठेकेदारांना प्रकरण, दोनच ठेकेदारांना कामं देणार आहे ते. आणि मग नाशिकचे जे भूमिपुत्र आहे त्या एकही ठेकेदाराला, मुलाला काम, इंजिनियरला, या लोकांना काम मिळणार नाही. किती मोठी शोकांतिका आहे. जे चाललंय ते सगळं फक्त मलाईसाठी चाललेलं आहे.
ते प्राधिकरण काय?
त्याच्यात मी सांगतो ना तुम्हाला, दोनच लोकांना मी असं ऐकलं, माझ्याकडे आमच्याकडे सगळे या नाशिक शहरातील जिल्ह्यातील जे ठेकेदार ते आले होते की अण्णा तुम्ही काहीतरी आवाज उठवा, दोन माणसांना जर काम दिलं तर आम्हाला कामं मिळतील का नाशिक शहरामध्ये?
आमदार आवाज
अहो तुम्ही एक बघा, नाशिक महापालिका नुसती म्हणणार नाही, महाराष्ट्रातली एकही महापालिकेची निवडणूक होत, जिल्हा परिषदेची निवडणूक होत नाही, नगर परिषदेची निवडणूक होत नाही. मी बघितलं अगोदर यांनी लोकसभा काढून घेतली, यांनी विधानसभा काढून घेतली, आता काय म्हणजे सदस्य व्हा, 1000 सदस्य करा तर तुम्हाला तिकीट देऊ, गाजरं दाखवले जात आहे. एकही निवडणूक घेत नाही. यांना फक्त त्याला खायची आहे, यांना निवडणूक काय घ्यायची नाही. अहो आजोबा म्हणतात तर लोकप्रतिनिधी पाहिजे, लोकप्रतिनिधी शिवाय महापालिका जिल्हा परिषद मध्ये काम होणार नाही. या अधिकारी होतात पण हे होत नाही ना. विरोधक सुद्धा कुठं बोलतात की निवडणुका घ्या म्हणून, आणि ज्यांना होतील त्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे.
म्हणजे आंदोलन साठी आपण काही सामाजिक संस्थांना सहभागी करून घेणार.
हो, आता आम्ही 100% आज मी सर्व साधू संत महंत ज्या सामाजिक संघटना आहे ज्यांनी नद्या प्रदूषण मुक्त होण्यासाठी काम करतात त्यांनी दिनांक 9/2/2000 कुंडावर सकाळी 10 वाजता सगळे मागे व्हा.
त्यांना काय आव्हान करणार?
हे सगळं आपल्या नाशिककरांचं काम आहे, आमच्या एकट्याचं काम नाही. परंतु सगळ्यांनी जर सहभागी झालं, प्रशासनावर त्याचा दबाव येईल तर प्रशासन काम करील, अन्यथा प्रशासन काम करणार नाही. अधिकारी जय श्रीराम.